महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या मेळाव्यासाठी खास आवर्जून आलेल्या महाराष्ट्रातलं एक वादळ तुफान या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबाला अडचणीच्या काळामध्ये सांभाळून घेणाऱ्या एक रणरागिणी प्राध्यापक सुषमाताई अंधारेताई, दुसऱ्या उपनेत्या स्वसुंदर अस्मिताताई गायकवाड मॅडम, शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी आमदार रोहिदासरावजी चव्हाण साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आपले नेते दिनकररावजी माने साहेब, दुसरे जिल्हा प्रमुख बालाजीभाऊ रेड्डी, सुनीलजी वेंगुर्लेकर साहेब, पप्पूभाई, बजरंगदादा, संतोष सूर्यवंशी आणि चुकून नाव विसरलं तर आताच ताईने सांगितल्या अशा महिला जिल्हा संघटिका सुनीता जयश्रीताई उडगे, संपदाताई गडकरीताई आणि सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू भगिनी, ताई तुम्ही औशातल्या मेळाव्याला आज उपस्थित झालात. बऱ्याच दिवसापासून तुम्ही औशाच्या मेळाव्याला यायचं, यापूर्वीच्या जिल्हा प्रमुख होते तेव्हापासून तुम्ही मेळावा घ्यायची तुमची इच्छा होती, पण ती मेळावा काही कारणास्तव राहिला, पण ती काहीतरी योग असेल, माने साहेब जिल्हा प्रमुख झाल्यावरच घ्यायचा असा योग असेल म्हणून आज तुम्ही जे मेळाव्याला उपस्थित आहात. ताई ausa विधानसभा म्हणले की आता सध्या latur जिल्ह्यामध्ये एक प्रकारची चर्चा आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त खोटं बोलतंय कोण माहित आहे ताई? तर सगळ्यात जास्त खोटं कोण बोलतंय? मोदी बोलतंय. पंधरा लाख रुपये देतो म्हणले, दिले का? या राज्यामध्ये ताई सगळ्यात जास्त खोटं कोण बोलतंय? devendrafadnavis बोलतंय. आणि या latur जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात जास्त खोटं कोण बोलत असेल तर ते आमचा आमदार बोलतोय. खरं होत आहे म्हणजे एवढा लबाड आमदार आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मानेसाहेब असतील, मी असेल किंवा ह्या ausa तालुक्यातली ही शिवसैनिक असतील, या सर्व बहात्तर शिवसैनिकांनी अभिमन्यू पवारला निवडून आणलं. ताई या महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडायचं काम जर कोण केलं तर ते devendrafadnavisने केलं. आणि latur जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शिवसैनिक फोडायचं काम केलं तर ह्या आपल्या इथला आमदार अभिमन्यू पवारने केलं. ताई निश्चित मानेसाहेब इच्छुक आहेत, मी इच्छुक आहे, बजरंगदादा इच्छुक आहेत, अजून ताई इच्छुक, अजून कोण इच्छुक असेल. आता ताई टाउन हॉलमध्ये एक भाषण करत होत्या, मला ती उदाहरण नाही पटलं. ताई ताईनं भाषणात सांगितल्या की द्राक्षाच्या गाड्यावर गेल्यावर द्राक्षाचे दोन प्रकारचे भाव राहतात म्हणले.
एक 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 तुटलेलं जर द्राक्ष असलं तर त्याला किंमत चाळीस रुपये राहते, आणि ती द्राक्षाचा घड जर असला तर त्याची किंमत साठ रुपये राहते. तर आता आपल्याला ausa विधानसभेतल्या सगळ्या लोकांना आपणाला द्राक्षाचा घड बनून राहायचा आहे. माने साहेब असतील, मी असेल, बजरंगदादा असतील, जयश्रीताई असतील, ह्या सर्वांना येणाऱ्या विधानसभेमध्ये या लबाड आमदाराला आपण हटवल्याशिवाय इथं राहायचं नाही मित्रांनो. तर याच्या लबाडीचं तुम्हाला उदाहरण सांगतो, मी जास्त मुद्दाम आमदारावरच बोलणार आहे. आपल्या इथल्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माहित आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी अभिमन्यू पवारनं एक अभिमन्यू कार्ड काढलं होतं. ही कार्ड आहे, आता इथल्या बहुतांश लोकांच्या खिशात सुद्धा असत ताई, म्हणजे किती लोकांना येड्यात काढलं. एक उदाहरण सांगतो म्हणजे लोकांना पटतंय. ही कार्ड काढलं होतं अभिमन्यू कार्ड, बरोबर आहे का? बरोबर आहे का नाही सांगा जरा जोरात. कुठल्या बी म्हातारानं सांगायचं ह्या कार्डाचा उपयोग एकदा झाला म्हणून. माझं भाषण थांबवतो, खाली बसतो. सांगा बरं कोणी झालंय का? कार्ड का नाही विधानसभेच्या आधी? ही कार्ड असं छापायला जेवढे पैसे दिले, ही कार्ड हा एटीएमचं सुद्धा कार्ड आपल्याला नीट लॅमिनेशन करणं होत नाही. त्याचे फोटो टाकून इकडं मोदी देवेंद्र, मी एवढ्यासाठी खोटं म्हणणार हो का, ह्याच्यावर मोदी आहे, देवेंद्र आहे आणि हो का पाठीमागून abhimanyupawar आहे. म्हणजे त्यानं त्या कार्डावर सांगितलं की आम्ही तिघजण खोटे बोलणार आहोत. आणि एवढ्या ह्या कार्डाला जेवढे पैसे झाले लागले कार्ड काढायला, तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला काढले, तेवढे पैसे जर आरोग्यावर वापर केला असता या ausa तालुक्यातल्या लोकाला, तर प्रत्येक गावातल्या पाच पंचवीस लोकांना दवाखान्याचा फायदा झाला असता. टीव्हीवर रामदेव बाबाचा प्रकल्प आणतो म्हणला आमदारनं आपल्या, आणलं का रामदेव बाबाचा प्रकल्प? स्वतःच्या जमिनी घेण्यासाठी इथं मंजूर झालेला उड्डाणपूल रद्द केला. सहाशे एकर जमिनी झाल्यात असं लोक चर्चा करते. पाच सहाशे एकर जमिनी कमवणारा आमदार, ह्याला आपल्या मतदारसंघाची जाणीव नाही. आपण सगळ्या जणांनाच युती धर्म पाळून त्याला निवडून दिलो, पण अशा लबाड आमदाराला येणाऱ्या काळात जागा दाखवायची. बजरंगदादा सुद्धा गेल्या वेळेस अपक्ष होते, आता आपल्या सोबत आहेत. सांगतो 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 ऐका. तर ताई माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही उपनेते आहात आणि तुम्ही उद्धव साहेबांची बहीण म्हणून या महाराष्ट्राभर तुम्ही काम करता, उद्धव साहेबांच्या अडचणीच्या काळामध्ये काम केला. आमच्या सर्व ausa विधानसभेच्या लोकांच्या वतीनं मला एवढीच विनंती करायची आहे की ही जागा तुम्ही शिवसेनेला घ्या. ताई एक मिनिट ताई, आमच्या सर्वांचं म्हणणं आहे का नाही विचारा, ausa शिवसेनेला घ्यायचं. जरा एक मिनिट हात वाजवून सगळेजण जय भवानी, जय भवानी.
या आमदाराचं करायचं काय? या आमदाराचं करायचं काय? ही पार्सल पाठवल्याशिवाय आपल्याला आता राहायचं नाही मित्रांनो. शंभर टक्के ही पार्सल आहे. ह्याला आपला इथला कळवळा नाहीये. आपल्या इथं कोरोनासारख्या महामारीचं एवढं मोठं संकट चालू होतं. मला दाखवा एक फुफू आमदाराची, या अभिमन्यू पवाराची. या महामारीच्या संकटाच्या कोरोनाच्या काळामध्ये मन सन्माननीय ओमराजे खासदार साहेब प्रत्येक गावागावात फिरायचं काम ओमराजेने केलं, पण आमदार हा पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये फराळ्याला लावत बसला होता. सगळ्यांना सोशल मीडियावर बघितलं. म्हणजे घरातल्या माणसाला आजार झाल्यावर आपण घरातल्या माणसाची काळजी करतो, ह्याला पश्चिम बंगालची काळजी होती. आपल्या विधानसभेतल्या कुठल्या लोकांची काळजी नव्हती. पश्चिम बंगालच्या प्रचाराला हा अभिमन्यू पवार गेला, पण आपल्या मतदारसंघातल्या लोकांसाठी इथं कोरोनामध्ये काहीतरी करावं म्हणून ढोंगीपणा केला आणि सरकारी दवाखान्यामध्ये स्वतःला हा कोरोना झाल्यावर मुद्दाम सरकारी दवाखान्यात ऍडमिट झाला. म्हणजे एवढ्यासाठी सांगलो की आता येणारा काळ अत्यंत महत्वाचा आहे. या तालुक्यामधले शिवसैनिक फोडायचं काम माने साहेबांनी भरपूर शिवसैनिक इथे या मतदारसंघामध्ये तयार केले. दोन वेळेस निवडून आले, दोन वेळेस माने साहेबांचा पराभव झाला. पण आपली गेल्या वेळेसची दोन हजार एकोणीसची विधानसभा संपल्यानंतर या अभिमन्यू पवारनं एकच काम केलं, शिवसैनिक असले की त्याच्या गळ्यात गमजा घालायचं आणि त्याला भाजपमध्ये घ्यायचं. मग तेवढं करून सुद्धा या बहादर शिवसैनिकांना ताई गेल्या निवडणुकीमध्ये ओमराजेला लीड होती, ह्या सुद्धा निवडणुकीमध्ये सरपंच घेतले, शिवसैनिक घेतलं, पण इथल्या मतदारसंघातली जनता घेऊ शकत नाही. अभिमन्यू पवार जनता घेऊ शकत नाही आणि इथली जनता सुज्ञ आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये अभिमन्यू पवारला त्याच त्याच्या सोलापूरला पाठवल्याशिवाय राहत नाही, एवढं अभिवचन तुमच्या वतीने मी ताईला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.